आपण पाहत आहात Takshashila Express, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
कल्याण डोंबिवली जिल्हातर्फे रिपब्लिकन सेनेच्या वतीने एकशे चौतीसवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. चौदा एप्रिल व सोळा एप्रिल अशी कार्यक्रमाची आखणी करण्यात आली होती. चौदा एप्रिल रोजी भारतीय बौद्ध महासभेचे बाबूराव नवसागरे गुरुजी यांनी बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर समता संदेश वाहतूक महारॅलीचे आयोजन करण्यात आले. या महारॅलीचे उद्घाटन विष्णुनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांच्या हस्ते निळा झेंडा फडकवून महारॅलीची सुरुवात करण्यात आली. समता संदेश रॅलीला वाहतूक कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त लावून रॅलीसाठी वाट करून दिली. सदर महारॅलीमध्ये मान्यवरांची स्वागत करण्यात आले. के डी एम सीचे सभापती दीपेश म्हात्रे, के डी एम सीचे परिवहन विभागाचे प्रल्हाद म्हात्रे, ज्येष्ठ समाजसेवक विकी हिंगे, ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मण हजारे, ठाणे जिल्हा अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी माथाडी कामगार युनियनचे गौतम गवई, वंचित बहुजन आघाडीचे राहुल सावंत, रिपाई ठाणे जिल्हा उपाध्यक्ष माणिकराव उघडे, आम आदमी पार्टीच्या डोंबिवली शहर अध्यक्षा रेखा रेडकर, आझाद समाज पार्टीचे अशोक मोरे, इतर मान्यवरांनी महारॅलीचे स्वागत केले. सदर कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन रिपब्लिकन सेनेचे कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष व संस्थापक अध्यक्ष दीनदयाळ चौक मित्रमंडळ पॅन्थर आनंद नवसागरे, तर कार्यक्रमाचे निमंत्रक राहुल भाऊ नवसागरे, डो डोंबिवली विधानसभा अध्यक्ष तसेच डोंबिवली शहर संघटक युवराज वाटुरे हे उपस्थित होते. यावेळी हजारो नागरिकांना ताक वाटप करण्यात आले. तसेच सोळा एप्रिल रोजी संध्याकाळी रिपब्लिकन सेना कल्याण डोंबिवली जिल्हातर्फे दीनदयाळ चौक मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने डोंबिवली येथे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गीत सम्राट प्रल्हाद शिंदे यांचे सुपुत्र चंद्रकांत प्रल्हाद शिंदे यांचा भीमबुद्ध गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम अतिशय आनंद व उत्साहात पार पडला. यावेळी रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आबासाहेब चासकर व ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष अलकाताई जगताप यांच्या हस्ते पुष्पहार महापुरुषांना अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे बुद्धचारी बाबूराव नवसागरे गुरुजी यांनी त्रिशरण पंचशील घेऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी महाराष्ट्राचे ज्येष्ठ साहित्यिक पत्रकार स्तंभलेख दादाभाऊ अभंग, जागतिक बौद्ध परिषदेचे सदस्य भीमराव खंदारे, रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा सरचिटणीस शैलेंद्र पवार, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष उत्तम शिनगारे, ठाणे जिल्हा विधी सल्लागार ॲडव्होकेट महेंद्र निकम, ठाणे जिल्हा सचिव जितेश जाधव, कल्याण शहर अध्यक्ष दामू काऊतकर, उल्हासनगर शहर अध्यक्ष दीपक आहिरे व महाराष्ट्राचे प्रसिद्ध शाहीर अशोक कांबळे उपस्थित होते. तसेच रिपब्लिकन सेनेच्या भीम उत्सव निमित्त कल्याण ग्रामीण क्षेत्राचे आमदार राजेश मोरे आवर्जून या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी विशेष उपस्थित होते. त्यांच्यासोबत संपर्क प्रमुख विवेक खामकर हे सुद्धा उपस्थित होते. आमदार राजेश मोरेंसमोर रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकरांनी दिलेल्या महाबोधी महाविहार मुक्त आंदोलनाचा मुद्दा विधानसभेत आमदारांनी हा विषय मांडावा असे आवाहन करण्यात आले व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता तसेच कार्यक्रमास आलेल्या पाहुण्यांचे आभार मानून कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक आनंद नवसागरे, निमंत्रक राहुल भाऊ नवसागरे, युवराज वाटुरे, पंढरीनाथ जगताप, मिलिंद कांबळे, रमेश ढगे, सुभाष शिरसाट, अर्जुन जाधव, नितीन साबळे, किरण वाटाणे, आबाराव खिल्लारे, सुनील कापुरे, विकास आगाम, लखन जोशी, प्रवीण पाटील, कुणाल धुतळे, राम सोनावणे, कपिल सोनावणे, प्रदीप जगताप आदींनी परिश्रम घेतले.
जान आती है और भीम का नाम लेने से मुर्दे में भी जान आती है. स्वर्गीय माझे वडील प्रल्हाद शिंदे त्यांना आठवण करून त्यांच्या गीतापासून सुरुवात करत आहे. गणतीच माझी गुलामात होती, जिंदगीच माझी सलामत होती, तोडली तू माझी गुलामीची बेडी, तोडली तू माझी गुलामीची बेडी, अशी झुंजणारी तुझी जात होती, अशी झुंजणारी तुझी जात होती, जरी संकटाची काळात हो.
Bureau report, Takshashila Express, Dombivli.